प्रिय विद्यार्थी व पालकांनो, जसं की आपल्याला माहीत आहे डी फार्मसी आणि बी फार्मसीचे राऊंड कधी चालू होणार आणि provisional merit list, final merit list, cap round कधी चालू होणार आणि त्याचबरोबर कॉलेजेससुद्धा कधी चालू होणार, या संदर्भाने हा डिटेल व्हिडिओ आपण सर्व विद्यार्थी व पालक मित्रांसाठी बनवत आहोत. सर्वात अगोदर आणि महत्त्वाचं म्हणजे विद्यार्थी व पालक मित्रांनो, जर कोणत्या विद्यार्थ्याला असं वाटत असेल की आपल्याला यावर्षी ॲडमिशन मिळणार की नाही मिळणार, मला खूप कमी स्कोअर आहे, मला बाउंड्रीवरती स्कोअर आहे, तर अशा विद्यार्थ्यांनी आम्ही एक कॉन्टॅक्ट नंबर देत आहोत. त्या कॉन्टॅक्ट नंबरवर तुम्ही कॉल करा आणि तुमचं ॲडमिशन जे आहे, सीट बुकिंग जे आहे, सीट कन्फर्मेशन जे आहे करून ठेवा. त्याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांना काउन्सिलिंगसुद्धा जॉईन करायची आहे अशा विद्यार्थ्यांनी काउन्सिलिंगसाठी सुद्धा एनरोल होऊन घ्या. त्यानंतर दुसरी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सध्याच्या घडीला WhatsApp Group आम्ही फ्री ऑफ कॉस्ट म्हणजे कोणताही एक रुपयाही न घेता प्रीमियम ग्रुप सर्व विद्यार्थ्यांना फ्रीमध्ये देत आहोत. तर त्याची डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, त्या ठिकाणून तुम्ही WhatsApp ग्रुपसुद्धा जॉईन करून घ्या. सध्याच्या घडीला विद्यार्थी व पालक मित्रांनो, जसं की आपल्याला माहीत आहे 8/8/2024पासनं आपले डी फार्मसीचे ॲडमिशन्स फॉर्म चालू झाले होते आणि याची जी लास्ट डेट आहे सध्याला तर ही 30 सप्टेंबर 2024 ठेवलेली आहे. म्हणजे एवढी जास्त या डेट्समध्ये इन्क्रीमेंट करण्यात आलेली आहे की 30 सप्टेंबर म्हणजे आज आहे 11 सप्टेंबर, म्हणजे अजून 20 दिवस तर रजिस्ट्रेशनच चालणार आहेत. आणि त्यानंतर जे काही तुमची गुणवत्ता यादी आहे तात्पुरती म्हणजे प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट जी आहे ती प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट ही 3/10/2024ला रिलीज होणार आहे. म्हणजे 3 ऑक्टोंबरला ही तुमची प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट रिलीज होणार आहे. आणि त्यानंतर विद्यार्थी व पालक मित्रांनो, तुमची जे काही फायनल मेरिट लिस्ट आहे ती 7/10/2024ला रिलीज होणार आहे, म्हणजे 7 ऑक्टोबर 2024ला रिलीज होणार आहे. म्हणजे खूप जास्त हा कालावधी आहे तसं जर बघितलं तर. आता यामध्ये तुमची आणि तमाम सर्व विद्यार्थ्यांची यामध्ये काहीच चुकी नाही, परंतु जसं की यावेळेस गव्हर्नमेंटने फार जास्त लेट केलेला आहे, 30 ऑक्टोबर पर्यंत तुमचे कॉलेजेस नक्की चालू होतील आणि 30 सप्टेंबर ही तुमची रजिस्ट्रेशन करण्याची शेवटची तारीख असेल. परंतु ज्या विद्यार्थ्यांना खूप जास्त अडचणीत आहेत अशा सर्व विद्यार्थ्यांनी त्वरित आमच्यासोबत संपर्क साधायचा आहे. ज्या विद्यार्थ्यांना कमी स्कोअर आहे परंतु टॉप कॉलेजमध्ये ॲडमिशन पाहिजे आहे तर अशा सर्व विद्यार्थ्यांना आम्ही एकदम कमी बजेटमध्ये सर्व कॅप राऊंड्स मिळून तुम्हाला ॲडमिशन नक्की मिळेल. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर दिलेल्या नंबरवरती संपर्क साधायचा आहे आणि नक्कीच तुम्हाला तुमचं अलॉटमेंट हे मिळून जाणार आहे. ठीक आहे, धन्यवाद.